कुंकवाच्या मानासाठी झाली बावरी, कुंकवाच्या मानासाठी झाली बावरी, पोत खेळताना आंबा पदर सावरी, पोत खेळताना आंबा पदर सावरी. कुंकवाच्या मानासाठी झाली बावरी, कुंकवाच्या मानासाठी झाली बावरी, पोत खेळताना आंबा पदर सावरी, पोत खेळताना आंबा पदर सावरी, पोत खेळताना आंबा पदर सावरी. लांब लांब केस तिने सोडले धरणीला, नाव घातले मी आंबा मातेला, नाव घातले मी आंबा मातेला. लांब लांब केस तिने सोडले धरणीला, नाव घातले मी आंबा मातेला, नाव घातले मी आंबा मातेला. झांज हलगी वाजे बाई हिरवे डोंगरी, झांज हलगी वाजे बाई हिरवे डोंगरी, पोत खेळताना आंबा पदर सावरी, पोत खेळताना आंबा पदर सावरी. कुंकवाच्या मानासाठी झाली बावरी, कुंकवाच्या मानासाठी झाली बावरी, पोत खेळताना आंबा पदर सावरी, पोत खेळताना आंबा पदर सावरी. हळदी कुंकवाने आंबा झाली लाले लाल, झांज संबळ वाजते भजनाच्या तालात, झांज संबळ वाजते भजनाच्या तालात. हळदी कुंकवाने आंबा झाली लाले लाल, झांज संबळ वाजते भजनाच्या तालात, झांज संबळ वाजते भजनाच्या तालात. अंगामध्ये सरसरून आली सवारी, अंगामध्ये सरसरून आली सवारी, पोत खेळताना आंबा पदर सावरी, पोत खेळताना आंबा पदर सावरी. कुंकवाच्या मानासाठी झाली बावरी, कुंकवाच्या मानासाठी झाली बावरी, पोत खेळताना अंबा पदर सावरी, पोत खेळताना अंबा पदर सावरी. एक हाती पोत दुसऱ्या हाती परडी, चोळीवर खडी अंबा नेसली ग साडी, चोळीवर खडी अंबा नेसली ग साडी. एका हाती पोत दुसऱ्या हाती परडी, चोळीवर खडी अंबा नेसली ग साडी, चोळीवर खडी अंबा नेसली ग साडी. जोडी लाग मी देते बाई पान सुपारी, जोडी लाग मी देते बाई पान सुपारी. पोत खेळताना अंबा पदर सावरी, पोत खेळताना अंबा पदर सावरी. कुंकवाच्या मानासाठी झाली बावरी, कुंकवाच्या मानासाठी झाली बावरी. पोत खेळताना अंबा पदर सावरी, पोत खेळताना अंबा पदर सावरी. कापराच्या ज्योतिबाई लावल्या भक्तांनी, आशीर्वाद दिला अंबा मातेनी, आशीर्वाद दिला अंबा मातेनी. कापराच्या ज्योतिबाई लावल्या भक्तांनी, आशीर्वाद दिला अंबा मातेनी, आशीर्वाद दिला अंबा मातेनी. छबीन चाले बाई आंबेच्या दारी, छबीन चाले बाई आंबेच्या दारी. पोत खेळताना अंबा पदर सावरी, पोत खेळताना अंबा पदर सावरी. कुंकवाच्या मानासाठी झाली बावरी, कुंकवाच्या मानासाठी झाली बावरी. पोत खेळताना अंबा पदर सावरी, पोत खेळताना अंबा पदर सावरी, पोत खेळताना अंबा पदर सावरी, पोत खेळताना अंबा पदर सावरी.